तर ईव्हीएमच्या विरोधात शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलं, त्यामुळे नवा राजकीय वाद सुरू झालाय. निवडणूक आयोगावर विश्वास ठेवून चूक केल्याचं शरद पवार म्हणाले. तर vidhansabha निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे विरोधक वैफल्यग्रस्त झाल्याचा टोला चंद्रशेखर बावनकुळेंनी लगावला आणि त्यातच बाबा आढाव यांनी तीन दिवस ईव्हीएमच्या विरोधात उपोषण केल्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय.
vidhansabha निवडणुकीत राज्यात महायुतीला प्रचंड यश मिळालं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीसह वंचित बहुजन आघाडी, मनसे आणि तिसऱ्या आघाडीची पार वाताहत झाली. या पराभवानंतर विरोधकांनी ईव्हीएमवरती आगपाखड सुरू केली आहे. ईव्हीएममध्ये पंधरा ते पंचवीस टक्के मतं सेट होती असा गंभीर आरोप विरोधकांकडून केला जातोय. ईव्हीएम विरोधातल्या तक्रारींना प्रशासन आणि सरकार गांभीर्यानं घेत नसल्याचा दावाही विरोधकांनी केला. संजय राऊत, नाना पटोलेंनी सुद्धा या मुद्द्यावरनं आक्रमक भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे ईव्हीएम घोटाळा झाल्याच्या तक्रारी मनसेच्या उमेदवारांनी केल्यानंतर राज ठाकरेंनी सुद्धा या संदर्भातले पुरावे गोळा करा असे आदेश दिले. राजकीय पक्षांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली असतानाच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी पुण्यातील महात्मा फुले वाडा इथे आंदोलन करून त्यांचा विरोध दर्शवलाय.
पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि vidhansabha याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदार एवढे त्या नाशे आहेत का? शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करणार, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे.
आकडेवारी ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे हे साफ दादांत खोटं आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर.
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. तर अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
बाबा आढाव यांनी ईव्हीएम विरोधात सुरू केलेल्या आत्मक्लेश आंदोलनाच्या उपोषणस्थळी जात शरद पवारांनी त्यांची भेट घेतली आणि ही भेट झाल्यावरती प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शरद पवारांनी ईव्हीएमवरती हल्लाबोल केला.
काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. लक्षात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या टोकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही, पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य आहे असं प्रायमा दिसतं.
की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय. थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे.
जिंकले ते विचार करतात त्यांना धक्का आहे, आपण जिंकलो कसं, आणि आम्ही हरलो, आम्हाला धक्का बसला, आम्ही हरलो कसा.
राज्यातील बावीस उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केलाय. याकडेही शरद पवारांनी लक्ष वेधलं. यातून काही साध्य होईल का याविषयी शंका असल्याचंही पवार म्हणाले. तर ईव्हीएमवरती शरद पवारांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी आश्चर्य व्यक्त केलं. पराभव लपवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न असल्याचा पलटवार बावनकुळेंनी केलाय.
दोन हजार सतरामध्ये शरद पवार साहेबांनी ईव्हीएमवर दोष देऊ नये या प्रकारचे अनेक वेळा स्टेटमेंट केले आहे. शरद पवार साहेब जेव्हा जेव्हा निवडून आले तेव्हा तेव्हा ईव्हीएम ही बरोबर होती आणि त्यांनी तसे स्टेटमेंट केले आहे. आणि त्यामुळे आज पराभवातनं वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये पवार साहेब बोलतात आहे.
सत्ताधाऱ्यांकडनं ईव्हीएमवरती केले गेलेले आरोप फेटाळण्यात आले.
आम्ही जिंकलो तरी म्हटलेलं आहे बॅलेट पेपरवर निवडणूक आणि हरलो तरी म्हणतोय बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे. ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे.
मात्र ईव्हीएम हॅक करण्यासाठी इस्रायली तंत्रज्ञान वापरलं गेलं असा आरोप पुण्यातील उमेदवार प्रशांत जगताप यांनी केला होता.
याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती.
इस्रायली तंत्रज्ञानानं ईव्हीएम हॅक करण्यात आलं. मशीनमध्ये पक्षचिन्ह आणि उमेदवारांचं चिन्ह लोड करताना गोपनीयता बाळगली जाते. मतदानाच्या दिवशी विशिष्ट वेळेत मशीन काम करतं आणि प्री प्लॅन करून ईव्हीएम सेट करत पराभव केल्याचा आरोप जगताप यांनी केला. एकंदरीतच काही वर्षांपूर्वी सत्तेत आलेल्या विरोधकांनी आता ईव्हीएमच्या विरोधात भूमिका घेतली आहे. तर सत्ताधारी ईव्हीएमची पाठराखण करतायत. जगातले प्रगत देश ईव्हीएमचा वापर करत नाहीत याकडे विरोधक सातत्यानं लक्ष वेधतात. आता निवडणूक आयोग आणि सरकार या ईव्हीएमबद्दल काय उत्तर देणार आणि तोडगा कसा काढणार हा प्रश्न निर्माण झाला. Bureau report, news eighteen Lokmat.